सजग नागरिक टाइम्स ऐसी बारम्या मिलने सब्सक्राइब करा बेल आईकॉन क्लिक करा तेवीस तारखेला काढलेल्या मोर्चा संदर्भात चोवीस तारखेला पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला त्यात असा उल्लेख आहे की सर तनसे जुदा असे नारे देण्यात आले या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे यामध्ये सर तनसे जुदा त्याचे आधी जे आहे रसूल भावना दुखवले आणि यामध्ये पोलिस स्वतः फिर्यादी तर पोलिसांचे कुठले भावना आहेत कुठले धार्मिक भावना दुखवले गेले आम्ही तोडणारी नाही तोडणारी लोक आहोत यामध्ये जर तर आहे जशी आपण म्हणतो फाशीची शिक्षा झाली पाहिजे या ठिकाणी लोकांचे भावना आहेत की जर यामध्ये रसूलची जर गुस्ताकी झाली तर ते सर तर सर तनसेजुदा अशी त्यांची भावना आहे यामध्ये कुठल्याही भावना कुठल्याही धार्मिक भावना कुणाचे दुखवले गेल्यात आणि पुलीस स्वतः जर फिर्यादी असतील तर त्यांचे कुठले भावना आहेत हे सेक्युलर स्टेट आहे पोलिसांचे कुठले जात धर्म नसतो पण जाणीवपूर्वक या मनोवादी सरकारला दडपशाही करण्याचा प्रयत्न आहे पोलिसांनी जे तक्रार गुन्हा दाखल केला आहे त्या टिपू सुलतान यांच्या संदर्भात उल्लेख केला आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे हे अत्यंत दुर्दैव आहे या, या महाराष्ट्र आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मा हजर टिपू सुलतान हे प्रथम स्वतंत्र सेनाने होऊन गेलेले ज्यांनी स्त्रियांला स्तन टकण्याचा अधिकार दिलाय मिसाल मायन म्हणून त्यांची ओळख आहे असल्याचं गौरव नाही करायचं तर मग कुणाच्या घोषणा द्यायचे का मग ज्या फादर ऑफ नेशन महात्मा गांधीचा ज्यांनी फोन केला दहशतवादी नथुराम गोडसेचं समर्थन करायचं या सरकारच्या या राज्यामध्ये नथुसेवर खुल्या पिक्चर बनवले जातात त्यांचा गौरव केला जातो त्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल होत नाही परंतु हे दुर्दैव आहे जे स्वतंत्र सेनानी प्रथम स्वतंत्र सेनानी हजरत टिपू सुलतान जे फक्त घोषणा दिल्यावर एवढी तत्परता पुणे महाराष्ट्र पोलिसांनी दाखवली त्या मनोवाद सरकारने दाखवली की त्यांच्यावर घोषणा दिल्यावर गुन्हे दाखल होतात पोलिसांनी ज्या दोन तीनशे लोकांवरती गुन्हा दाखल केला आहे त्या संदर्भात तुमच्या पार्टीची काय भूमिका असेल यामध्ये आम्ही आमचा संघर्ष या आम बंदूबा अटक करण्यासाठी चालूच राहणार जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर आम्ही जेल आंदोलन करणार राहिला तो विषय तो गुन्ह्याचा या ठिकाणी आम्हाला कायद्यावर विश्वास आहे आम्ही यामध्ये कुठल्याही जामीन घेणार नाही जेल भरून आंदोलन संघर्षाचाच एक भाग म्हणून करणार आणि दोन तीनशे कार्यकर्ते आमचे आहेत त्यांच्या या माध्यमातून मी सांगतो कुठल्याही या गुन्ह्याला न घाबरता कारण संविधानाला मी मानणारे लोक आहोत संविधानावर आमचा विश्वास आहे कुठल्याही नोटिसीला किंवा कुठल्याही पोलिसांकडून कायदर जडपशाही करण्याचा प्रयत्न झाला तर आता समाज पार्टी स्वतः मी त्यासाठी खंबीर आहे त्यांना आम्ही कायदेशीर उत्तर देऊ